नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनील देंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करत असताना मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात जास्तीचा फुटवा, जास्तीची फुलसंख्या मिळवत असताना आपल्याला योग्य बुरशीनाशकांचा व योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा वापर कसा करायचा आहे त्याबद्दल आपण सखोल माहिती आदरणीय सरांकडनं जाणून घेणार आहोत. आदरणीय सर बोलतीलच.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. सुरुवातीला तुम्ही ऐकलं ऋषिकेश सरांकडून डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्याच्या वातावरणामध्ये जसा व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगितला गेला की टोमॅटो पिकात जास्तीचा फुटवा फुलसंख्या हा मिळवत असताना तुम्हाला त्या ठिकाणी योग्य बुरशीनाशक व योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन एवढंच का सांगितलं गेलं, त्याच्या पाठीमागचं कारण आणि सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी नीट लक्षात घ्या. पाठीमागचे काही व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला प्रथम आला असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. हा जो प्लॉट आहे तुम्ही या ठिकाणी प्लॉट बघताय तो किती दिवसाचा आहे, ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्याचं नाव मी जाणून घेतो. दादा पूर्ण नाव सांगा,
कृष्णा रविदास गाजरे गाजर.
मोठ्याने बोल जरा.
कृष्णा रविदास गाजरे गाजर,
गाजरवाडी, तालुका
निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. हा किती दिवसाचा प्लॉट आहे तुझा दादा?
आज 19 दिवस झाले.
19 दिवस झाले. याच्या अगोदर टोमॅटो लावले ते कधी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच लावले.
हो.
काय वाटलं तुला 19 दिवसात डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन?
भारी झालेलं आहे. फुटवा चांगला नाही.
19 दिवसात फुटवा, अजून 5-6 दिवसात तुला बांधणी करावं लागेल, बरोबर ना?
हो.
आणि आपला व्हिडिओचा विषय आहे की बुरशीनाशकांचा योग्य वापर आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन का महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो जसंही फुलं लागायला सुरुवात होते तिथं फुलांचं ड्रॉपिंग होतं, फुलं पिवळे पडतात, सेटिंग पूर्ण होत नाही. पंजा म्हणजे जिथं 6-7 फुलांचा पंजा निघतो तिथं 2-3 फळं सेटिंग होतात 27, 28, 30 दिवसाच्या दरम्यान. त्याच्यासाठी आपल्याला ही तयारी, हा प्लॉट 19 दिवसाचा आहे, मग आपल्याला 17-18 दिवसापासून 30-35 दिवसापर्यंत योग्य बुरशीनाशक, तिथं आपल्याला झांतो असेल, करपा असेल, त्याचप्रमाणे नागाळी असेल, त्याचप्रमाणे चांगला फुटवा आणि पेऱ्यातील अंतर कमी ठेवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, या गोष्टींचा योग्य वापर त्या ठिकाणी आपल्याला करता आला पाहिजे. नीट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा काही गोष्टी बघतात, पण डॉक्टर किसानचं एक आगळं वेगळं काम असं आहे की प्लॉटमध्ये जाऊनच, 19 दिवसाचा प्लॉट आहे भाऊ, असा आहे. व्हरायटी कोणती आहे दादा?
अरे मग.
आर्यमान व्हरायटी. आता तुमची डिमांड आहे 108 सिजंटाचा व्हिडिओ द्या सर, तो पण लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न असेल. पाय खूप दुखतोय, गेल्या 3-4 दिवसापासून तुम्हाला व्हिडिओ देता आला नाही, तरी पण आजचा हा व्हिडिओ नीट लक्षात घ्यायचा आहे. 18-20 दिवसाला तुम्हाला एक काल परवा म्हणजे साधारणतः 17-18 दिवसाला फोर स्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशनची Drenching आली असेल होती ना.
हा, 2 तारखेला. हो.
त्याच्यानंतर कुमानेल 05234 वेस्पा उद्याला आहे ना.
जास्त उद्याला आहे. हो.
आज तारीख किती?
4, 5 तारखेला.
4 तारीख, 5 तारखेला आहे, म्हणजे उद्या करायचा आहे तो स्प्रे. नीट लक्षात घ्या, 18-19 दिवसाला, 17, 18, 19 दिवसाला झाडाची कॅपॅसिटी बघून त्या ठिकाणी तुम्हाला एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक 4 किलो comfort solution दिल्यानंतर एक दिवस गॅप जाऊ द्यायचा आहे, पुढचा स्प्रे घ्यायचा आहे कुमानेल 05234 वेस्पा. आता वेस्पा का घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये 2 कंटेन आहे, बुरशीनाशकचे 2 कंटेन आहे, तो वेस्पा आपल्याला घ्यायचा आहे 200 लिटरला 60 मिली 05234 500 ग्रॅम आणि कुमानेल झायराम 500 मिली, जेणेकरून आपल्याकडं बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही. परत 2-3 दिवस गॅप जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नागाळे येऊच द्यायची नाही, त्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये 11-44-11 फुटवा चांगला मिळवून घ्यायचा आहे. 11-44-11 डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500-500 ग्रॅम 200 लिटरला पर लिटर 2.5 ग्रॅम आणि झेडलेक्स 1.25 मिली पर लिटर म्हणजे 200 लिटरला 250 मिली असा एक स्प्रे घ्या. 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुमचा दिवस येईल जवळजवळ 25, 26, 27वा दिवस, त्यावेळेस फोर स्ट्रोक नंतर 8-9 दिवसाने तुम्हाला एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 0-60-20 500 ग्रॅम बोरान हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करून घ्यायचं, जेणेकरून फुलांची संख्या चांगली जास्तीत जास्त मिळेल, फुटवा चांगला मिळेल, पेऱ्यातील अंतर कमी राहील. त्यानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची लिवोसिन सीसीचा वापर करायचा आहे 200 लिटरला 200 मिली कॅब्रिओटॉप हे बुरशीनाशक 200 लिटरला 300 ग्रॅम 05234 500 ग्रॅम. त्यानंतर परत एकदा 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहायला पाहिजे, फुटव्यांची संख्या कंटिन्यू मिळाली पाहिजे, फुटवे जास्तीत जास्त प्रगती पथावर कसे राहतील, जे फुटवे मिळत आहे बांधणी पहिली होते, फुटवे परत आपल्याला 8 दिवसात दुसरी बांधणी कशी करायची, फुलांची संख्या आपल्याला मिळते, त्यासाठी तिसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन, तिन्ही अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये 6-6 दिवसाचा गॅप द्यायचा आहे. फोर स्ट्रोक त्यानंतर 8-9 दिवसाने तुम्हाला द्यायचं एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 0-60-20 500 ग्रॅम बोरान. इथून 6, 7, 8, 9 दिवसाने तुम्हाला द्यायचं एकरी 1 लिटर प्लॅटिनम 4 किलो पॉवर सोल्युशन 10-40-40. त्याच दरम्यान जेव्हा तुम्ही पुढची फवारणी करताय लिवोसिन कॅब्रिओटॉपची झेडलेक्स 11-44-11 डार्मोलिन नंतर लिवोसिन कॅब्रिओटॉप 05234, त्यानंतर तुम्ही फवारणी करताय त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, अतिशय चांगली कीटकनाशकची फवारणी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी एव्हिसेंट 24 ग्रॅम आणि कवच किलो 400 मिली असा स्प्रे केल्यानंतर 2 दिवस गॅप जाऊ द्या, फुलं भरपूर दिसायला लागले, 28, 30, 32 दिवस झाले फुलं भरपूर दिसताय, फुलांचं फळामध्ये रूपांतर व्हायला सुरुवात झाली. त्या ठिकाणी 200 लिटरला आर्या 500 मिली 05234 500 ग्रॅम बोरान 100 ग्रॅम रोको 200 ग्रॅम हे बुरशीनाशक त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. असा स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला पुढचं ॲप्लिकेशन ड्रिपचं काय करायचंय, चांगलं सेटिंग व्हायला सुरुवात झाली. अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचंय, प्लॉट 38, 40, 42 दिवसाचा होत आला, लिंबू आकाराचे फळं दिसायला सुरुवात झाली त्या ठिकाणी करप्या रोगाचा प्रादुर्भाव अजिबात झाला नाही पाहिजे. तिथं जर सूर्यप्रकाश मिळत असेल तर तिथं तुम्ही ॲमिस्टार ऑप्टी एकरी 200 मिली किंवा फिलिया एकरी 400 मिली किंवा कर्जेट 600 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम या तिघांपैकी एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. जर ढगाळ वातावरण आहे, रिमझिम पाऊस येतोय, सूर्यप्रकाश अजिबात मिळत नाही, त्या ठिकाणी 200 लिटरला मेरिऑन 80 मिली टचअप 500 ग्रॅम. स्क्रीनवर पाठीमागं बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघत असाल, डॉक्टर किसानचा स्क्रीन पाठीमागं दाखवून. आमच्याकडे तेवढे पैसे नाही दादांनो, हात जोडून विनंती करतो, आम्हाला कुठली कंपनी पैसे देत नाही किंवा एडिट करायला त्या ठिकाणी ते पाठीमागं ते दाखवलं जातं आणि कंपनीच्या लोगो असतो. ही नाशिकची कंपनी आहे, ही सिजंटा कंपनी आहे आणि ही ती कंपनी आहे. हे बघा, याचं प्रमाण हे आहे. हे आजपर्यंत डॉक्टर किसाननी केलं नाही आणि करायची गरजच नाही, कारण डॉक्टर किसान आजपर्यंत महाराष्ट्र नाही 6-7 राज्यामध्ये काम करत आलं, शेतकऱ्याचं हित जोपासत आलं. आणि या वर्षीचा जर विचार केला, सातत्याने होणारा पाऊस, मे मध्ये सुरू झालेल्या पावसामध्ये वापसा कंडिशन नाही आहे. मग अशा वेळेस शेतकऱ्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने 18, 30, 40 दिवसापर्यंत, 15-20 दिवसापासून 40 दिवसापर्यंत आपल्या टोमॅटोचं पीक कसं आपल्याला त्या ठिकाणी चांगलं करता येईल, त्यासाठी योग्य बुरशीनाशकांचा वापर, इन्फिनिटोचा असा वापर करा. आणि मी त्यातला नाही, कडीला वाचली त्यामध्ये डॉक्टर किसान अजिबात नाही. कोणाला राग आला मित्रांनो, नीट लक्षात घ्या, कोणाला राग आला, ज्यांना राग येत असेल त्यांनी आमचे व्हिडिओ अजिबात बघू नका, ज्यांना आवडेल त्यांनी बघावे. आमचं असं काहीही म्हणणं नाही, डॉक्टर किसान माझे संपूर्ण टीमचं कुठलंही म्हणणे नाही की आमचेच व्हिडिओ बघा आणि आमचंच मार्गदर्शन घ्या. दादा, तुला काही आमंत्रण दिलं होतं का डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घे म्हणून?
नाही नाही,
नव्हतं दिलं, मग तू का घेतलं?
मी दाजींचा प्लॉट आहे नारायणखेडा, त्यांचे पण घेतो.
बर, त्यांच्याकडून त्यांचा प्लॉट चांगला होतो का?
हा हा प्लॉट चांगला आहे. आत्ता गाडी पूर्ण वळली आहे.
गाडी पूर्ण वळली द्राक्षाची.
हो हा.
मग त्यांनी सांगितलं का डॉक्टर किसानचं मार्गदर्शन
नाही, मी तुमचं यूट्यूबला ऐकलंच होतं.
ऐकलं होतं?
हो
मी सांगतो यूट्यूबला ऐकून बघू, यूट्यूब ऐकताना योग्य यूट्यूब ऐका, हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
हो.
काहीतरी भूल तापांना पाठीमागं स्क्रीनवर दाखवलं जातं आणि मी त्यातला नाही, मी पैसे घेत नाही, मी हे करत नाही, मग दाखवतो कसं काय? याला पैसे लागतात भाऊ, इथं पैसे नाही लागत.
हम्म, हम्म,
इथं मोबाईल आहे, कॅमेरा नाही, फुमेरा नाही, काही नाही, काही नाही. इथं ओपन कॅटेगरीमध्ये काम चालतं आपलं. जे आहे शेतकरी समोर आहे, प्लॉट 19 दिवसाचा समोर आहे. काय वाटतं तुला?
बरोबर.
पाठीमागं दाखवायचं, मग हे सीझनटा, याचं प्रमाण, त्या बॉटलचा फोटो, हे कधी डॉक्टर किसानच्या यूट्यूबला तू बघितलं का?
नाही, कधीच
नाही बघितलं ना? हे कधी बघू शकत नाही तू, हे करणारही नाही.
नाही.
मित्रांनो, आपण आलो होतो त्या ठिकाणी, नीट लक्षात घ्या, आर्या 05234 बोरान आणि रोको, त्यानंतर एव्ही सेंट कवच फ्लो. इथून पुढं आपलं जवळजवळ 40-42 दिवसाला आर्यमान सारख्या व्हरायटीमध्ये चांगलं सेटिंग झालेलं असेल. तिथून फळाची झपाट्याने वाढ कशी करायची त्या संदर्भामध्ये पुढच्या 4-5 दिवसामध्ये व्हिडिओ तुमच्यासाठी येईल. आणि तुमच्या सगळ्यांची जी वेटिंग आहे, चार अंकी बाजारभाव कधी होईल, हे बघा मी सांगितलं होतं जून एंडला होईल, तो कधी होईल त्याचं देखील विश्लेषण मी देईल. कारण काही परिस्थिती अशी होती की सातत्याने सुरू असलेला पाऊस, सातत्याने बाजारामध्ये येणारा खराब माल, यामुळं बाजारभाव तरी पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 8-10 दिवसापासून चांगल्या क्वालिटीचा माल 500, 600, 700 रुपये कॅरेट तुम्ही विकताय. मग आता 19 दिवसाचा आर्यमान व्हरायटीचा प्लॉट पुढच्या 35 दिवसात सुरू होणार आहे, त्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे, योग्य बुरशीनाशकांचा वापर, इतरांच्या भूलथापांना बळी न पडता चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याचा विकास, शेतकऱ्याचं हित जोपासताना चांगल्या पद्धतीत शेतकऱ्याचे टोमॅटोचे प्लॉट कसे चांगले होतील, बाजारभाव 1000 नाही 200 रुपये मिळतील, पण आपला उत्पादन खर्च कमी करून चांगले प्लॉट आपण कसे बनवू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तो आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.